मंडळी नमस्कार, मी शेखर जोशी आणि आपण पाहताय Shejo Uvach.
का पूरा कश्मीर भारत देश का हिस्सा था, है और रहेगा.
मंडळी, अगदी डिट्टो अमित शहाचा भास झाला ना, पण हे अमित शहा नाही आहेत, तर हे आहेत अमित शहांच्या भूमिकेतील अभिनेते किरण करमरकर. हे दृश्य होतं आर्टिकल 370 या आगामी हिंदी चित्रपटातलं. येत्या 23 फेब्रुवारीला हा चित्रपट सर्वत्र प्रदर्शित होत आहे. काही वर्षांपूर्वी प्रसारित झालेल्या आणि प्रेक्षकांनी भरभरून प्रेम केलेल्या रुद्रम या मालिकेत किरण करमरकर महत्त्वपूर्ण भूमिकेत होते. एकता कपूर यांनी दिग्दर्शित केलेल्या घर एक मंदिर या हिंदी मालिकेने त्यांना प्रसिद्धी मिळाली. स्टार प्लस हिंदी वाहिनीवरील कहाणी घर घर की या मालिकेत त्यांनी साकारलेला ओम अग्रवाल अद्यापही प्रेक्षकांच्या स्मरणात आहे. आरोही, गोष्ट तिघांची, भातुकली आदी मराठी चित्रपट तसंच अनेक हिंदी नाटकांमध्ये त्यांनी विविध भूमिका केल्या आहेत. या चित्रपटाच्या निमित्तानं अभिनेते किरण करमरकर यांना एका महत्त्वाच्या राजकीय व्यक्तिरेखेची भूमिका साकारण्याची संधी मिळालेली आहे. आर्टिकल 370 या चित्रपटात अभिनेत्री यामी गौतम मुख्य भूमिकेत असून त्यांच्यासह प्रियामणी, वैभव तत्ववादी, स्कंद ठाकूर, अश्विनी कौल, दिव्या सेठ शहा, राज झुत्शी, सुमित कौल, राज अर्जुन, इरावती हर्षे हे अन्य कलाकार आहेत. आदित्य धर, मोनाल ठाकूर यांनी या चित्रपटाची कथा लिहिली आहे.
हम इसे इस हाल में नहीं छोड़ेंगे.
रामानंद सागर यांच्या लोकप्रिय रामायण या मालिकेतील राम अर्थातच अभिनेते अरुण गोविल यांनी या चित्रपटात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भूमिका साकारली आहे. या चित्रपटाच्या माध्यमातून पुन्हा एकदा काश्मीर विषयक चित्रपट प्रेक्षकांच्या समोर येणार आहे. याआधी the Kashmir file हा चित्रपट आपण पाहिलेला होता. मंडळी, तुर्तास इथंच थांबतो. पुन्हा भेटूया शेजो उवाचच्या एका नव्या भागात. आजचा हा भाग आपल्याला आवडला असेल तर जरूर लाईक, कमेंट आणि शेअर करा. नमस्कार.